माजी आमदार वैभव नाईक यांनी रविवारी kudal तालुक्यातील आंब्रड, कसाल, पावशी या जिल्हा परिषद विभागातील कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी त्यांनी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांशी संवाद साधला. शेवटचा नागरिक जोपर्यंत माझ्यासोबत आहे तोपर्यंत काम करण्याची भूमिका यावेळी त्यांनी मांडली. यावेळी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, महिला जिल्हा संघटक श्रेया परब, तालुका संघटक बबन बोभाटे, उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपतालुका प्रमुख महेश सावंत, उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर, माजी उपसभापती जयभारत पालव, महिला तालुका प्रमुख स्नेहा दळवी हे प्रमुख पदाधिकारी, तसेच आंब्रड येथे विभाग प्रमुख विकास राऊळ, सीमा मुंज, प्रवीण भोगटे, सीताराम दळवी, दिनकर परब, सागर वाळके, सचिन दळवी, पी डी सावंत, चंदन ढवळ, भावेश परब, तेजस भोगले, अरुण सावंत, रामू घाडी, कसाल येथे विभाग प्रमुख नागेश ओरोसकर, सुनील जाधव, बाळा कांदळकर, अवधूत मालनकर, हरी वायंगणकर, सौ म्हस्कर, संतोष लाड, बाबू शिरोडकर, गणेश कुडाळकर, गिरी मर्तल, श्री बांबुळकर, पावशी येथे विभाग प्रमुख दीपक आंगणे, लीलाधर अनावकर, प्रशांत परब, सुनील कुलकर्णी, सागर भोगटे, बाबा परब, मृणाल परब यांसह पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.